आजचं गाणं तालावर हालचाली करणे. तालावर नाचूया चला चला, तालावर नाचूया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला. हातात खंजीर घेऊ चला, खंजिरी छमछम वाजू चला, खंजिरी सोबत नाचू चला, उडी मारुनी बसू चला, तालावर नाचूया चला चला, गंमत भारी वाटे मला. हातात टाळ घेऊ चला, टाळ खनखन वाजू चला, मागे पुढे पाऊल टाकू चला, जागेवर गिरकी घेऊ चला, तालावर नाचूया चला चला, गंमत भारी वाटे मला. पायांचा वापर करू चला, थप थप पाय आदळू चला, शिपाई दादा होऊ चला, ॲटिट मागे पुढे जाऊ चला, तालावर नाचूया चला चला, गंमत भारी वाटे मला. हातांचा वापर करू चला, टप टप टाळ्या वाजू चला, एकमेकांना टाळी देऊ चला, टाळी संग डोलू चला, तालावर नाचूया चला चला, गंमत भारी वाटे मला, गंमत भारी वाटे मला.